नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Analyser चं जे ॲप आहे तुमच्याकडे डाउनलोड करा. काल Delhi चे निकाल लागले आणि जो काही धुराळा त्याच्यावरून जो उडालेला आहे, खरं तर म्हणजे प्रत्यक्ष मतदान झालं तेव्हा किंवा ही सगळीच निवडणूक प्रक्रिया सुरू झाली तेव्हा, प्रत्यक्ष मतदानाच्या वेळेस, त्याच्यानंतर एक्झिट पोल आले तेव्हा आणि आता निकाल लागल्याच्या नंतर एकच सूर नेहमी उठत आलेला आहे. म्हणजे कॉमन सर्वसाधारण असा एकच सूर आहे. आप सारखा जो पक्ष किंवा त्याहीपेक्षा अरविंद केजरीवाल सारख्याचं जे जे नेतृत्व आणि जो एक माजोरडीपणा त्या नेतृत्वाने दाखवलेला होता, मी कसा Delhi चा मालक आहे किंवा मीच कट्टर इमानदार कसा आहे, बाकी सगळे सगळे भ्रष्ट आहे, या सगळ्याच्या विरोधामध्ये एक सूर सातत्याने आधी प्रत्यक्ष सगळ्या मतदान प्रक्रियेच्या वेळेस, एक्झिट पोलच्या वेळेस आणि आता तर निकालाच्या नंतर शिक्कामोर्तब झाला. प्रत्यक्षामध्ये खरं तर आपला मिळालेली मतं अजूनही चांगली आहे. मागच्या वेळेस त्रेपन्न टक्के मिळाली होती, यावेळेस त्रेचाळीस टक्के मिळाली, म्हणजे दहा टक्केचा घट झाला. ही दहा टक्केची घट झाली ही ठीक आहे, पण तरीही एका राजकीय पक्षाला त्रेचाळीस टक्के मतं आणि बावीस जागा मिळतात ही खूप चांगली गोष्ट आहे तशा अर्थाने. पण स्वतः केजरीवाल किंवा त्यांच्या पक्षाचे प्रवक्ते नेते ज्या घाणेरड्या भाषेमध्ये बोलत होते की जो सगळा दर्प त्यांच्या बोलण्यामध्ये जाणवत होता, त्याचं एक सणसणीत असं त्याच्यावरती प्रतिक्रिया ही लोकांमध्ये उमटलेली होती, ज्याचा पुरावा प्रत्यक्ष मतदानातून म्हणजे आकडेवारी जेव्हा समोर आली मतमोजणीच्या वेळेस त्याच्यातून समोर आलेला. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे ज्याच्यावरती फारसं कोणी बोललेलं नाहीये, फक्त काही मोजके पत्रकार सांगतायत. जर तुम्ही नेहमी अशी तक्रार करत राहिला की नायब तहसीलदार म्हणजे एलजीनं आम्हाला असं काही करू दिलं नाही, भाजपने असं करू दिलं नाही, केंद्रातलं सरकार अडथळा आणतं, हे वारंवार सांगितल्याच्या नंतर एका म्हणजे जो बॉर्डरवरचा जो काठावरचा मतदार असतो त्याच्या मनामध्ये एक साधी शंका आहे, आताही मी ह्यांना मत दिल्याच्या नंतर हे उद्या निवडून आले आणि निवडून आल्याच्या नंतर परत त्यांनी पाच वर्ष हेच सांगितलं, हेच रडगाणं लावलं की आम्हाला तर करायचे, Delhi काही करू देत नाही, आम्हाला करायचे, मोदी अमित शाह काही करू देत नाही. जर हेच रडगाणं परत हीच स्टेप परत परत वाजवणार असाल तर तुम्हाला मत द्यायचंच कशा? त्यांचा त्यांचा म्हणून जो कट्टर मतदार आहे त्यानं त्यांना मतदान केलं ते तर दिसतच आहे, कारण की चांगली मतदार त्यांना मिळालेली आहे. पण हा जो काठावरचा मतदार होता, वरचा दहा टक्के जो कमी झाला, हा मतदार सरळ सरळ दुसरीकडे निघून गेला, भाजपकडे गेला, अजून कोणाकडे गेला. Congress चे दोन तीन टक्के मतं वाढलेले आहेत, भाजपचे तर मोठ्या प्रमाणात सात आठ टक्के मतं जवळपास आधीपेक्षा वाढले.
म्हणजे ह्यांचा घटलेला दहा टक्के जो मतदार होता तो एक तर त्याच्यातला मोठा भाग आठ टक्के हा भाजपकडे निघून गेला, आम्ही भाजपला निवडून देऊ. आणि अजून एक छोटासा असा मुद्दा, काठावरचा मुद्दा की जो की तुम्ही ह्यांच्यावर जी शंका याच्यापेक्षा आपण Congress लाच देऊ. Congress च्या जागा नाही निवडून आले, ठीक आहे, थोडे थोडे त्यांच्या मतामध्ये वाढ झाली. म्हणजे जर तुम्ही ही तक्रार पुन्हा पुन्हा करणार असाल, पुन्हा पुन्हा दुसऱ्यावरतीच त्याचं टेपर ठेवणार असाल तर तुम्हाला लोक हे वारंवार माफ करू शकत नाही. ही नेहमीसाठी कारण असू शकत नाही. तिसरा एक महत्वाचा मुद्दा असा होता की हे स्वतः सर्वसामान्य त्यांच्या मतदारांच्या समोर असं म्हणालेले होते. भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये असो किंवा नुसता आरोप जरी झाला तरी आमचा मंत्री राजीनामा कसा दिला, आमचा आमदार खासदार राजीनामा कसा दिला, लोकप्रतिनिधी ताबडतोब त्याचा आम्ही राजीनामा कसा दिला, हे यांचे वाक्य आहे केजरीवाल यांचे. आणि ह्याच्या नेमकं टोकाला जाऊन स्वतः केजरीवाल तुरुंगात गेल्याच्या नंतर सुद्धा राजीनामा देत नव्हते. सर्वोच्च न्यायालयाने जशा पद्धतीचे त्यांना अटी घातल्या, अतिशय त्याच्यात नामुष्की झाली आणि शेवटी लाजी काजी खातर म्हणा किंवा मजबुरीत म्हणा राजीनामा देणं भाग पडलं, तेव्हा यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलेला. म्हणजे इतकं तुमचं टोकाला गेलं. हे सगळं तुमचा जो मतदार होता आणि जो काठावरचा मतदार आहे त्याच्यावरती परिणाम करणारे घटक आहे. एक सामान्य लोकांच्या दृष्टीने मुद्दा होता की यमुनेचं पाणी किती नाही म्हटलं तरी गंगेच्या बरोबरीनं स्थान यमुना या नदीचं आहे. आपल्याकडे नदीला आधीच पावित्र्यता जोडली गेली आणि यमुनेचे संदर्भ अतिशय प्राचीन आणि सुंदर आहे. ही यमुना प्रदूषित झाली, तुम्ही नुसतं बोलत राहिले तर प्रत्यक्ष कृती ह्याच्यावरची दिसली नाही. लोकांना त्यांच्या जे श्रद्धेचे आस्थेचे विषय असतात त्याच्या बाबतीतलं फार काळ आपल्याला भुलवता येत नाही. इथे पिण्याचं पाणी, इथले रस्ते, इथला कचरा, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत रोजच्या जगण्यातल्या, ह्याच्या बाबतीमधल्या ज्या समस्या Delhi मध्ये निर्माण झाल्या त्याच्यावरचं कुठलंही संयुक्तिक असं उत्तर म्हणजे का केलं का नाही केलं बाबतीमध्ये आम आदमी पक्षाला देता आलं नाही. अगदी वैयक्तिक पातळीवरती केजरीवाल सारख्या नेत्याला देता आलं. म्हणून वैयक्तिक केजरीवालचा पराभव असो, सिसोदियाचा पराभव असो, सत्येंद्र जैनचा पराभव असो, सौरभ भारद्वाजचा पराभव असो, त्याचं कारण ते की जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष समोर असता, तुम्ही जेव्हा काय जे काही बोलता त्याच्यातली तुमची कृती दिसत नाही. ही सगळ्यात मोठी अडचणीची त्यांच्या मतदाराच्या दृष्टीनं, काठावरच्या मतदाराच्या दृष्टीनं असलेली गोष्ट. त्यामुळे जेव्हा प्रत्यक्ष तुम्ही तुमच्या मतदाराला पटवू शकलेले नाही, त्याच्यासमोर तुमची प्रतिमा तयार करू शकले नाही, त्या मतदाराने तुम्हाला अशा पद्धतीनं धडा शिकवलेला.
दुसरा जो मुद्दा आहे Congress च्या बाबतीमध्ये की हे वारंवार सांगून चुकलेलं आहे, राहुल गांधींचं नेतृत्व हे सक्षम नाही. या नेतृत्वाच्या आधारावरती Congress पक्ष वाढू शकत नाही. दोन हजार चौदाची निवडणूक लोकसभेची, दोन हजार पंधराची विधानसभा, दोन हजार एकोणीसची लोकसभा, दोन हजार पंचवीस दोन हजार वीसची एकोणीसची लोकसभा, त्याच्यानंतर लगेच झालेली विधानसभा आणि आता परत दोन हजार चोवीसची लोकसभा आणि आता विधानसभा, सलग सहा निवडणुका, एक दोन म्हणत नाही, चौदा, पंधरा, एकोणीस, वीस, चोवीस आणि पंचवीस अशा सलग सहा निवडणुका Congress शून्य. आताही बोलताना त्यांचा एकही नेता आत्मपरीक्षण करण्याच्या बाबतीत बोलत नाही, राहुल गांधीच्या नेतृत्वावरती प्रश्न उपस्थित करत नाही. आताही बोलताना आम आदमी पक्षाला शिव्या घालले, भाजपला शिव्या घालले. लोकशाहीच्या आडून एकाधिकारशाही किंवा हुकुमशाही कशी येणार आहे हेच बोलत बसले. अरे तुमचा पराभव झालेला आहे, जेमतेम दोन टक्के इतकी छोटीशी मतामध्ये वाढ झालेली, एकही जागा मिळालेली नाहीये, सलग सहा निवडणुका आणल्या शून्य तुमच्या ह्याच्यामध्ये, आणि कुठलंही आत्मचिंतन ते करायला तयार नाही. इंडिया आघाडीच्या बाबतीमध्ये हे सगळे जे लिब्रांडू पत्रकार विचारवंत छाती भरून रडत होते, जर तुम्हाला असं वाटत असेल आणि हे तुम्ही स्वतः मांडलेले म्हणून जेव्हा आम आदमी पक्षाला गरज होती लोकसभेमध्ये त्यांना, आणि केजरीवाल तुरुंगात गेलेले होते, त्यांना तो इश्यू करायचा होता म्हणून त्यांनी वाटेल ते करून Delhi मध्ये लोकसभेला Congress बरोबर युती करून घेतली, जेणेकरून फायदा होऊ शकेल तर पाहायचं होतं, झाला नाही ती गोष्ट वेगळी. याच्या नेमकं उलट जेव्हा केजरीवाल बाहेर सुटले, दगडाखालचा हात निघाला, त्यांना काहीही गरज वाटली नाही इंडिया आघाडी करायची. बिनदिक्कतपणे त्यांनी Congress ला वाटण्याच्या अक्षता लावल्या. आणि Congress मात्र तेव्हा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे किंवा संसदेमध्ये विधेयक पास करायचं असेल की बरोबर जेव्हा जेव्हा आम आदमी पक्षाला गरज वाटली, प्रादेशिक पक्षांना गरज वाटली, त्यांनी त्यांच्या सोयीनं Congress ला नमवलेले. उलट जिथे Congress चं बलस्थान आहे, समजा हरियाणा, त्या ठिकाणी त्यांना नाही नमवता आला आप पक्षाला, आपली निवडणूक लढवली. गुजरातमध्ये Congress च दोन नंबरचा मोठा पक्ष आहे, त्यांनाही अडचण आणली आपने आणली. गोव्यामध्ये पण Congress च मोठा पक्ष होता दोन नंबरचा, तर त्यालाही अडचणीत आणण्याचं काम याच आम आदमी पक्षाने केलं. त्याच्या बाबतीमध्ये राहुल गांधींना कुठलाही धोरणात्मक निर्णय घेतला नाही. पश्चिम बंगालमध्ये वारंवार तिथलं जे स्थानिक म्हणजे प्रादेशिक जे तुमची जी कमिटी आहे त्यांनी वारंवार विरोध केलेला होता की तृणमूल Congress बरोबर युती नको. शेवटी तर अधीर रंजन चौधरींचा पराभव झाला लोकसभेमध्ये, एकच फक्त त्यांचा खासदार Congress चा निवडून आला. पण ममता बॅनर्जींनी कुठली दयामाया राजकीय दृष्ट्या Congress ला विधानसभा निवडणुकीत दाखवली नाही, लोकसभेत दाखवली.
आता हा जो संघर्ष उभा राहिलेला आहे प्रादेशिक पक्ष आणि Congress यांच्यामध्येच आपसामध्ये, आणि ह्यांच्या सगळ्या भांडणामध्ये भाजपचा लाभ होतो असं म्हणणारे ही विसरून चाललेले आहेत. भाजपला, भाजप प्लसला मतांची टक्केवारी सत्तेचाळीस टक्क्यापर्यंत गेलेली आहे. अजून भाजपने मेहनत घेतली आणि ते एकदा पन्नास टक्क्याच्या पुढे गेले तर मग तुम्ही एकत्र आले काय आणि एकत्र नाही आले काय, काही फरक पडत नाही. लोकशाहीमध्ये एकावन्न म्हणजे शंभर असतात आणि एकोणपन्नास म्हणजे शून्य असतात, असं जे अरुण गुजराती माजी विधानसभेचे सभापती यांनी सांगितले तसं आहे. एकदा भाजप त्या मतांचा टक्का जसं Delhi लोकसभेमध्ये गेलेला आहे तो पन्नास टक्क्याच्या पुढे गेल्याच्या नंतर मग इंडिया आघाडी एकत्र लढली काय आणि इंडिया आघाडी वेगळी लढली काय, काही फरक पडत नाही राजकीय दृष्ट्या. हे राजकीय पक्ष हे लक्षात घ्यायला तयार नाही की भाजपवरती टीका करणं सोपं आहे, विरोधी पक्षच आहे तुमच्या दृष्टीनं, तो राजकीय दृष्ट्या विरोध करायचा आहे, टीका करणं, शिव्या घालणं, इलेक्शन कमिशन कसं मॅनेज केलं, ईडी कसं मॅनेज केलं, सीबीआय, सगळं म्हणता येऊ शकतं. प्रत्यक्ष सामाजिक क्षेत्रामध्ये वावरत असताना तुम्हाला तुमच्या मतदारापर्यंत पोहोचणे ह्याच्यासाठी जी जी मेहनत करावी लागते ती कोण करणार आणि ती करताना हे पक्ष दिसत नाही, हा सगळ्यात मोठा अडचणीचा त्याच्यातला मुद्दा. आताही Delhi च्या निवडणुकीमध्ये भाजपने आपल्या बाहेरच्या राज्यांमध्ये मुख्यमंत्री, जसं उदाहरणार्थ Maharashtra तून देवेंद्र फडणवीस मुद्दाम गेले आणि ज्या ज्या मराठी माणसांच्या संस्था, मराठी माणसं जिथे जिथे आहेत तिथे तिथे होईल तितक्या ताकदीनं जाऊन प्रचार केला आपल्या पक्षासाठी. मग इंडिया आघाडीतले बाकीचे नेते हा मुद्दा आम्ही उपस्थित केलेला होता, ठीक आहे तुम्ही कोणासाठी करा, Congress साठी करा, आपसाठी करा, केला का? इथं बसून फक्त पाठिंबा वगैरे जाहीर करणं वेगळं, तुमचे थोडेसे दोन चार पाच पंचवीस मत येतात, अक्षरशः याच्यात काही ठिकाणी पाच सहाशे मतांना सुद्धा जागेत फरक पडलेला. हे प्रत्यक्ष असं करताना दिसत नाही आणि नंतर मात्र बोंब मारतात निकाल लागल्याच्या वरती ईडी, इलेक्शन कमिशन, ईव्हीएम यावरची उसंतवाणी. झाडून पुसून आप केले साफ, जनतेने माफ केले नाही. केजरू सत्येंद्र हलला मनीष, उतरले विष भिनले. इमानदार हे म्हणती कट्टर, हणले खेटर जनतेने. मतांमध्ये वाढ तरी हाती अंडा, Congress चा झेंडा उतरला. भाजपची तिथे मुसंडी जोरात, पडले घोरात विरोधक. इंडीने मारल्या किती जरी उड्या, उडाल्या चिंधड्या राजकीय. दारुणा झाला पराभव, जिभेवर चव पाच वर्ष, जिभेवर चव पाच वर्ष. दुसरा एक मुद्दा Delhi च्या निवडणुकीतून परत एकदा समोर आलेला आहे की विरोधी पक्षांना त्यांचं राजकारण किती गांभीर्याने करायचं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी दोन हजार अठराला कुमारस्वामीच्या शपथविधीच्या वेळेस महागठबंधनचा जो फोटो समोर आलेला होता आणि प्रत्यक्षात महागठबंधन कसं होऊ शकलं नाही.
त्याच्यानंतर आता दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवरती इंडिया आघाडी तयार केली, त्याच्यात बैठकाच होऊ शकल्या नाही. म्हणजे वारंवार हा एक विस्कळीतपणा भाजपच्या विरोधी आघाडीमध्ये दिसून आलेला आहे आणि स्वतःला प्रत्यक्ष बहुमत मिळव किंवा आता जसं काठावरून बहुमत हुकणे असो, प्रत्येक वेळी भाजपने एनडीए कायम ठेवलेला आहे, त्याचं अस्तित्व आपले आणि आपले जे सहकारी पक्ष आहेत ही गोष्ट शिकायला, म्हणजे सत्ता असून ते अशा पद्धतीनं वागतात आणि तुम्हाला सत्ता नाही पण तरीही तुम्ही राजकीय धोरणात्मक दृष्ट्या काय आणि कशी पावलं उचलायची ते प्रत्यक्ष अंमलात आणताना दिसत नाही. आणि विशेषतः Congress कदाचित आप याच्यातून सावरू शकेल, जर काही उपरती झाली तर आम आदमी पक्षाचं धोरण बदलू शकेल, अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वामध्ये काहीतरी बदल होऊ शकेल. पण Congress च्या बाबतीमध्ये मात्र कुठलीही शक्यता दिसत नाही. राहुल गांधीच्या नेतृत्वामध्ये वारंवार गर्तेमध्ये जाणं हेच Congress चं काय म्हणता येईल त्याला भागधेय होऊन बसलेलं आहे असं म्हणून इथेच थांबू. धन्यवाद.